ladki bahin yojana मोठा निर्णय, महिला दिनाच्या दिवशी मोठी अपडेट. सर्वात अगोदर तर लाडक्या बहिणींना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. परत एकदा आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भातला सगळ्यात मोठा निर्णय पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल, महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये सन्मान निधी जमा. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार या ठिकाणी दीड हजार रुपये सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थी सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी रुपये दीड हजार जमा करण्यात आलेला आहे. आणि ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्या महिलांना संध्याकाळपर्यंत पैसे मिळून जातील. पण आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची अपडेट म्हणजे तीन हजार रुपये येणार होते, मग दीड हजार रुपयेच कसं काय आले? सरकारने निर्णय बदलला, तीन हजाराऐवजी फक्त दीड हजारच महिलांच्या खात्यामध्ये जमा. मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता न देता, म्हणजेच दोन हप्ते एकत्र न देता फक्त फेब्रुवारी महिन्याचाच हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा झालेला आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे, मार्च महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातही माहिती आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्या अकाउंटला फक्त दीड हजारच कसं काय जमा झाले ही ही माहिती आहे. काही महिलांना दीड हजार मिळणार, बाकीच्या महिलांना तीन हजार मिळणार का, ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सगळे अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनानिमित्त मोठी घोषणा झाली होती. तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा करण्यात येणार होते, परंतु सात मार्चपासून संध्याकाळी सा सात मार्चपासून पहा महिलांच्या अकाउंटला पैसे प्रत्यक्ष आलेले आहेत आणि रुपये दीड हजारच आलेले आहेत. पहा आता तर फक्त दीड हजार रुपयेच खात्यामध्ये जमा झाले. सरकारने निर्णय बदलला, महिलांच्या खात्यामध्ये तीन हजाराऐवजी दीड हजार जमा झाले, त्यामुळे बहिणी झाल्या नाराज. त्याचबरोबर एकवीसशे रुपयासंदर्भात महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे एकवीसशे रुपये महिलांना मिळणार होते यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि हा बदल लाडक्या ज्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान. राज्याचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयासंदर्भातला सगळ्यात मोठा खुलासा करण्यात आलेला आहे. एकवीसशे रुपये कधी मिळणार? जेव्हापासून निवडणुका झाल्या तेव्हापासून बहिणींना आशा लागलेली आहे की एकवीसशे रुपये आम्हाला आत्ता मिळतील, आत्ता मिळतील, आत्ता मिळतील, या महिन्यात मिळतील, या हप्त्याचे मिळतील. परंतु पहा, आता फेब्रुवारीचा हप्ता आला तरी पण या ठिकाणी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आले नाहीत. त्याचबरोबर मार्च महिन्यामध्येही हे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार नाहीत आणि एप्रिलमध्ये सुद्धा हे पैसे मिळणार नाहीत. मग आता कधी मिळणार? पहा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की अगोदर सांगण्यात येत होतं राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. अर्थसंकल्प तर तुम्ही सांगितलेलं आहे की दहा तारखेला स्पष्ट सादर होत आहे. अर्थमंत्री अजितदादा यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे की राज्याचा अर्थसंकल्प जो आहे तो दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प हा दहा मार्च रोजी सादर होणार आहे. मग आता या मार्च मार्च महिन्यामध्ये दहा मार्चमध्ये सादर हो सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयाची तरतूद केल्याच्या नंतर पैसे मिळणार होते, परंतु आता यामध्ये तरतूद केली जात नाही किंवा या ठिकाणी पहा एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातली कुठलीच माहिती आणखीन ऑफिशियल अर्थसंकल्पासंदर्भात जाहीर झालेली नाही. उलट काय झालेलं आहे, जी आशा होती एकवीसशे रुपये मिळण्याची अर्थसंकल्पामध्ये ती आता धूसर होताना दिसत आहे. आणि याचं कारण म्हणजे पहा, दोन दिवसापूर्वी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे एकवीसशे रुपये वाढवण्यात आलेले आहेत, जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असणार आहे. आणि त्यांनी पुढे हे देखील म्हटलेलं आहे की अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर एकवीसशे रुपये देऊ असं कुठलंही वचन दिलं नव्हतं किंवा असं कुठेही वक्तव्य केलं गेलं नव्हतं. यावरून स्पष्ट होत आहे की या कमीत कमी मार्च, एप्रिल त्याचबरोबर पुढच्या काही महिन्यामध्ये देखील आपल्याला एकवीसशे रुपये मिळणार नाहीत. पाच वर्षामध्ये आता नेमके कधी एकवीसशे रुपये मिळतात हा एक महत्त्वाचा प्रश्न, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपये दिले जाणार नाहीत असा निर्णय कुठेही झाला नाही. जो जाहीरनामा आहे एकवीसशे रुपयासंदर्भातला जी वाढवण्यात आलेली रक्कम आहे ती पाच वर्षासाठी असणार आहे, म्हणजे पुढच्या पाच वर्षामध्ये कधी पण एकवीसशे रुपये मिळू शकतात. सरकार सरकार जे सत्तेमध्ये आहे ते शेवटीच्या सहा महिन्यामध्ये म्हणजे एकूण त्यांच्या कालावधीमध्ये, सरकारच्या कालावधीमध्ये शेवटच्या पाच सहा महिन्यामध्ये एकवीसशे रुपये दिले जाणार का, हा एक आता महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. कारण एकवीसशे रुपये आत्ता दिले जाणार नाहीत असं स्पष्ट होत आहे आदिती तटकरे यांच्या वक्तव्यावरून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाची आशा आता धूसर झालेली आहे. पण आपला आज मेन आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो दीड हजारच कसं काय मिळत आहेत. दीड हजारच आलेले आहेत, तीन हजार आलेले नाहीत. फेब्रुवारीचाच हप्ता फक्त जमा झालेला आहे, मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही. मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार आहे हा आता महत्त्वाचा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊया. पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातला मोठा निर्णय इथे पाहू शकता. तीन हजार देण्याची घोषणा झाली होती आणि प्रत्यक्ष खात्यामध्ये आले दीड हजार रुपये. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये देण्यात येणार अशी माहिती आहे. त्याचबरोबर आता काही वेळापूर्वी लाडक्या मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे की दोन कोटी बावन्न लाख महिलांना जानेवारी सॉरी दोन कोटी बावन्न लाख महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. मग तुम्ही म्हणत असाल दीड हजारच कसं काय आले, तर दीड हजार सर्व महिलांना येणार तर तीन हजार सर्व महिलांना येणार, काही महिलांना दीड हजार येणार का? तर सर्वच महिलांना पैसे येणार आहेत, दोन हप्ते येणार आहेत. परंतु पहिला हप्ता हा मार्च महिन्याचा या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. एकत्र यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता अगोदर दिला जात आहे आणि त्यानंतर मग मार्च महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे लाडक्या बहिणींना. म्हणजे यावरून स्पष्ट होत आहे, जरी तुम्हाला दीड हजार आले असतील तरी काळजी करायची गरज नाही, रुपये तीन हजार दिले जाणार आहेत. हे एकत्र न देता दीड हजाराचे दोन हप्ते वितरित केले जाणार आहेत. अगोदर दीड हजार येतील आणि त्यानंतर मग दीड हजार येतील. अशा प्रकारे तीन हजार रुपये तुम्हाला मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजने सर्व पात्र लाभार्थी महिलांना आज संध्याकाळपर्यंत हप्ता मिळेल. अगोदर दीड हजार येतील आणि त्यानंतर मग दीड हजार जमा होतील. हा हप्ता लगेचच आता दीड हजार आले की लगेच थोड्या वेळाने दीड हजार येणार नाहीत, दोन दिवसामध्ये येतील. आज येतील, काहींना उद्या येतील, काहींना दोन तीन दिवसांनी येतील, परंतु मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे येणार आहेत याच महिन्यामध्ये. एकत्र न येता दोन टप्पे केले जात आहेत या पैशाचे. आता तुमचा मुद्दा क्लिअर झालेला असेल. सरकारने निर्णय बदलला नाही, दोन प दोन हप्ते दिले जात आहेत, फक्त ते दोन टप्प्यामध्ये दिले जात आहेत. अगोदर दीड हजार आणि त्यानंतर मग दीड हजार. तर ही होती आजची सगळ्यात मोठी अपडेट. महिला दिनाच्या सर्व महिलांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या आणि सरकारी योजनांच्या, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.